आपण पूर्ण मतदारसंघामध्ये तीन महिन्यापासून गावभेट दौरा करतोय. गावभेट दौरा करत असताना कर्जत तालुका झाला, खालापूर तालुका झाला, त्यानंतर खऱ्या अर्थाने खोपोली शहरामध्ये आपण प्रत्येक वार्ड वाईज जाणार होतो, प्रत्येक प्रभाग वाईज जाणार होतो, परंतु आज आम्हाला लॉटरी लागली आणि आज कमालभाई आमच्या सोबत आले, म्हणून कमालभाई तुमच्या खऱ्या अर्थाने प्रवेशासाठी आम्ही बैठक ही सामुदायिक बैठक ठेवली आणि तुमचं स्वागत करण्याचं आम्ही पहिलं ठरवलं. कारण कमालभाई तुम्ही असाल, खेडेकर सर असतील, आमच्या अनिताताई असेल, मोहन शेठ केदारी असतील, चंद्रकांत दादा पाटील असतील, हे सर्वांनी आमच्यासाठी खरंच लॉटरी आहे. आणि तुमच्यासारखे अनेक वर्ष या नगरपालिकेमध्ये, नगरपालिका परिसरामध्ये काम केलेली मंडळी आज आम्हाला तुमचं स्वागत करण्यासाठी जो योग मिळाला आहे, मी खरंच आपल्याला मनापासून धन्यवाद देईन. आपण आमच्या सर्वांच्या विश्वासावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करताय. आपल्याला कधीच असं वाटणार नाही का आपण चुकीच्या ठिकाणी प्रवेश केलाय. आपला नेहमी मान सन्मान ठेवला जाईल, आपली नेहमी उंची योग्य ठिकाणी ठेवली जाईल, याची मात्र आम्ही खबरदारी घेऊ. आणि आपण आपल्यावर विश्वास ठेवून जे जे आपल्यासोबत आले असतील त्यांना सुद्धा आपण खऱ्या अर्थाने सन्मानित करण्याचं काम करू. तर आपण काम करत असताना अनेक वेळा बघितलं, ही आजची संवाद बैठक आहे. ही खऱ्या अर्थाने संवाद बैठक घेण्याचं कारण म्हणजे येणारी विधानसभा आहे. त्या विधानसभेची खऱ्या अर्थाने आपल्याला तयारी करायची आहे. तयारी करत असताना आपल्या प्रत्येक वॉर्डमध्ये जाऊन, प्रत्येक शहरामध्ये जाऊन आपल्याला आपली संघटना मजबूत करायची आहे, आपलं संघटन मजबूत करायचं आहे. तिथे जाऊन खऱ्या अर्थाने आपल्या कार्यकर्त्यांना भेटायचं आहे, कार्यकर्त्यांना वाढवायचं आहे, कार्यकर्त्यांना घडवायचं आहे. यासाठी आपण प्रत्येक गावात जातोय, प्रत्येक शहरात जातोय, प्रत्येक वस्तीत जातोय. आणि आज आपण खऱ्या अर्थाने त्याचा निरोप समारंभ खोपोली शहरात करतोय. आज खोपोली शहराची उपस्थिती बघून खरंच मनीष दादा मी तुम्हाला धन्यवाद देईन. आजची ही उपस्थिती वैशालीताई असेल, मनीष दादा असेल आणि आपली सर्व टीम असेल, आपली सर्वांची उपस्थिती बघून खरंच मनापासून आनंद होतोय. कारण भरतभाईंनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला खऱ्या अर्थाने या निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी आपल्याला आजपासून तयारी करणं गरजेचं आहे. आदरणीय आप्पांनी आपल्याला सांगितलं का सुधाभाऊंच्या माध्यमातून आपल्याला ही निवडणूक लढवायची आहे, त्यांच्या पाठीशी आपल्याला उभं राहायचं आहे. म्हणून मी आदरणीय आप्पांना सांगेल, आप्पा तुमच्या डोक्यावर हात असा कायम असला तर आमची छाती सुद्धा छप्पन इंचाची आहे असं आम्हाला वाटतं.
कारण तुमच्या सारख्या ज्येष्ठ मंडळीचा, तुमच्यासारख्या अनुभवी मंडळीचा जर आपल्याबरोबर आपण सर्वांना घेऊन जेव्हा काम करत असतो, छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व आपल्याला एक शिकवण दिलेली आहे, सर्व घटकांना घेऊन आपण सर्व समाज घटकांना घेऊन आपण गेलं पाहिजे. छत्रपतींना संस्कार देण्याचे आपली मा जिजामातांनी आपल्याला सांगितलं आहे, त्या आपल्याला त्यांना दिलेले संस्कार आहे, ते संस्कार आपल्याला त्यांचे विचार लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला या मतदारसंघामध्ये काम करायचं आहे. आपण बघितलं असेल आपल्या मतदारसंघामध्ये अनेक वर्ष वेगवेगळे आमदार होते, खासदार होते. मधल्या काळामध्ये आपल्या गावामध्ये, आपल्या शहरामध्ये जर रोजगाराचा विषय असेल तर आपल्याला कुठल्याही प्रकारचा रोजगार आपल्या हाताला नाही, कुठल्या माझ्या महिला भगिनींना रोजगार नाही. आपल्याकडे शिक्षणाची परिस्थिती असेल, आपल्याकडे आरोग्याची परिस्थिती असेल, आपल्याकडे चांगलं म्हणावं असं हॉस्पिटल नाहीये. आपली परिस्थिती बघितली तर आपण पंधरा वर्ष आपण मागे आहेत असं मला या ठिकाणी सांगायला काही हरकत नाही. कारण आपण बघत असाल या आपल्या तालुक्यामध्ये तीनशे एकसष्ट कंपन्या आहेत. तीनशे एकसष्ट कंपन्यामध्ये कमालभाई आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या शहरामधला एकही तरुण रोजगाराला या पाच वर्षामध्ये आमदारांनी रोजगार देण्याचं काम केलेलं नाही. आता काही दिवसापूर्वी त्यांनी आपल्याला सांगितलं आम्ही साडे दहा हजार लोकांना रोजगार देणार आहे, परंतु तिथे आलेले चौदाशे लोक होते, ती चौदाशे लोकांना टोकन दिलं. मी त्यांना पत्रकारांच्या माध्यमातून विचारणार आहे का आपल्याकडे आपल्या स्थानिक कंपन्या किती आल्या होत्या, आपण किती स्थानिक कंपनीचा कंपन्यांमध्ये आपल्या मतदारसंघातील लोकांना, युवकांना रोजगार दिला, किती लोकांना रोजगार देण्याचं काम केलं. अरे आपण अशी परिस्थिती आहे का आपल्या आपण सत्ताधारी आहात आणि आपणच रोजगार मेळावा घेताय, हे काय मला योग्य वाटत नाही. लोकांना फसवणूक करण्याचं काम आहे, लोकांना गाजर देण्याचं काम आहे, हे आपल्या सर्वांना सगळ्यांना माहिती आहे. तर आपण बघितलं असेल, आपण सर्वांनी अनेक वेळा बघितलं असेल, वैशालीताई आपल्या माध्यमातून आपण आपल्या महिला भगिनींना सन्मान करण्याचं आपण अनेक वेळा काम केलेलं आहे, महिला भगिनींना संरक्षण देण्याचं काम केलेलं आहे. आपण अनेक ठिकाणी बघितलं असेल, काही लोकप्रतिनिधी आहेत अनेक ठिकाणी जाऊन कोणाच्या घरात वाद लावण्याचं काम करतायत. माझ्या महिला भगिनींना मला वाटत नाही माझ्या महिला भगिनी सुरक्षित आहेत. आपण अनेक घटना आपल्या इकडे परिसरामध्ये घडलेल्या आहेत, आपल्या सर्वांना माहिती आहे. तर आपल्या परिसरामध्ये ज्या दुःखाच्या गोष्टी घडत आहेत त्या कोणामुळे घडतात, त्याला कारण काय आहे, त्याला कारणीभूत कोण आहे, हे सर्व आपण सक्षम कार्यकर्ते आहात, शुद्ध कार्यकर्ते आहात, हे मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही. तर आपल्या परिसरामध्ये, आपल्या शहरामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये ज्या वाईट गोष्ट घडतात त्या कोणामुळे घडतात आणि त्या कशामुळे घडतात हे सर्व मी सांगण्यापेक्षा आपण सर्व शुद्ध मंडळी आहात हे आपल्याला ज्ञात आहे. आपण सर्वांनी, मी आपल्या सर्वांना सांगेन, पुढच्या काळामध्ये माझ्या खऱ्या महिला भगिनींना आपण जर खऱ्या अर्थाने सुरक्षित ठेवायच्या असतील, आपल्या खऱ्या महिला भगिनींना रोजगार द्यायचा असेल, माझ्या महिला भगिनींना सन्मान द्यायचा असेल, तर माझ्या महिला भगिनींना खऱ्या अर्थाने आपण त्यांचा सन्मान करणं गरजेचं आहे. माझ्या महिला भगिनींना एक चांगल्या पद्धतीचं व्यासपीठ देणं गरजेचं आहे. माझ्या महिला भगिनीच्या अडीअडचणीमध्ये आपण सर्वांनी त्याला साथ देणं गरजेचं आहे. आणि पुढच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि सुधाकर घारे तुमच्या भावाप्रमाणे तुमच्या बरोबर उभा आहे असं मी या ठिकाणी आपल्याला सांगेन. कारण आपण बघितलं असेल, मधल्या काळामध्ये आमदारांनी कुठेतरी भाषण केलं, मी त्यांच्या भाषणामध्ये ऐकलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा विश्वासघातकी पक्ष आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेतृत्व सुद्धा विश्वासघातकी आहे. विश्वासघातकी कोणाला म्हणतात? ज्याला दोन हजार चौदाला तिकीट शिवसेनेने नाकारलं, तो माणूस शाखा पक्षामध्ये गेला आणि उमेदवारी घेतली, तिथे पण त्यांच्या पोटाला आग लागली नाही. त्यानंतर त्यांनी दोन हजार चौदा पडल्यानंतर पुन्हा शिवसेनेमध्ये आले. दोन हजार एकोणीसला आदरणीय उद्धव साहेबांनी त्यांना उमेदवारी दिली. उमेदवारी दिल्यानंतर ते निवडून सुद्धा आले. त्या उद्धव साहेबांनी सुद्धा ते होऊ शकले नाही. ते आपल्याला जर विश्वासघाती म्हणणार असतील तर आपल्याला त्यांना त्यांच्यासारखं दुर्दैव त्यांच्याच म्हणायला हरकत नाही. मी तर या आजच्या बैठकीच्या निमित्ताने त्यांना सांगेन, कारण आपल्या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून त्यांना सांगेन, तर आपण जर बघितलं तर आज सुद्धा ते नावाला शिंदे गटामध्ये आहेत, परंतु अजून इकडे तिकडे ते चाटपणी करतात. त्याला आज पण ठाकरे गटामध्ये त्यांना जाण्याची इच्छा आहे, अनेक वेळा ते भेटून आले, त्यांना तिथे सुद्धा उमेदवारी मागायची इच्छा आहे. हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. फक्त दाखवायचे दात वेगळे आहेत आणि खायचे दात वेगळे आहेत. श्रीकृष्ण भगवंताने आपल्याला सांगितलं होतं, श्रीकृष्ण भगवंताने शिशुपालाला सांगितलं होतं, बाबा तुला तुझे शंभर गुन्हे होईपर्यंत तुला कोणी हात लावणार नाही. परंतु आता मी आपण मी तुम्हाला सांगतो का आता या शिशुपालाचे शंभर गुन्हे संपलेले आहेत. आता त्यांचा एकशे एकशे एक गुन्हा झाला आहे. त्याचा आता नाश, त्याचा सगळा आता आपल्या सर्वांच्या माध्यमातून त्याचा नाश झाल्याशिवाय राहणार नाही. कारण आपण काम करत असताना, आपल्या या मतदारसंघाचा विकास करत असताना मला अनेक जण विचारत असतात, अरे सुधा भाऊ तुम्ही महायुतीमध्ये आहे, महायुतीमध्ये स्थानिक आमदार सुद्धा आहे, मग तुम्ही निवडणूक कशी लढवणार? मी मला असा प्रश्न विचारणाऱ्या माणसाला भरतभाई सांगत असतो, मी हुकुमशाहीच्या विरुद्ध निवडणूक लढवणार आहे.
मी या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये हुकुमशाही घडवणार आहे. मी खऱ्या अर्थाने या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये लोकशाही आणण्यासाठी काम करणार आहे. अशा पद्धतीने मी काम करणार आहे. आपण काम करत असताना आपण या मतदारसंघामध्ये अनेक आपण सामाजिक काम केलं असेल, आपण राजकीय काम केलं असेल, त्यामध्ये भरतभाईंनी सांगितलं, त्यामध्ये महिलांचा सन्मान असेल, वारकरी संप्रदायाचा सन्मान असेल, युवकांचा रोजगार मेळावा असेल, विद्यार्थ्यांचा सन्मान असेल, ज्येष्ठांचा सन्मान असेल, महिला भगिनींचा सन्मान असेल, अनेक आपण कामं करण्याचं काम केलं. परंतु आपण खऱ्या अर्थाने आपण सांगितल्याप्रमाणे आपण वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण करण्याचं आपण काम करत असतो. कारण ह्या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवत असताना जर आपण बघितलं असेल तर आपल्याला सर्वांना माहिती आहे, कर्जत तालुका असेल, खालापूर ग्रामीण असेल, त्यामध्ये खालापूर शहर खालापूर खालापूर शहर असेल, खोपोली शहर असेल, त्यामध्ये एक नंबरचा पक्ष कुठला असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा एक नंबरचा पक्ष आहे. कमालभाई तुमच्यासारखे असे खंदे लोक माझ्या आमच्या पक्षावर विश्वास ठेवून आपण आपल्यामध्ये हा प्रवेश करणार आहात. पुढच्या काळामध्ये येणारी कुठली तरी निवडणूक असेल, त्यामध्ये तुमची विधानसभा असेल, तुमची जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, त्यामध्ये ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, तुमच्या पाठीमागे ठामपणे सुधाकर घारे उभा असेल, हे आज या निमित्ताने मी आपल्याला सांगणार आहे. कारण येणारी आपण सांगितल्याप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कुठल्याही प्रकारची निवडणूक आजपर्यंत झालेली नाहीये. ही निवडणूक सुद्धा अजून होण्याची बाकी आहे. आपल्या कार्यकर्त्यांच्या खऱ्या निवडणुका त्या आहेत आणि त्या निवडणुकीला आपल्याला जिंकण्यासाठी खऱ्या अर्थाने आजपासून तयारी करायची आहे. कारण आपण काम करत असताना आमच्या एका भगिनीने चांगलं भाषण केलं, स्वेलाताईंनी चांगल्या पद्धतीने आपल्याला शुभेच्छा दिल्या. स्वेलाताई, आपण भाषण करत असताना खरंच मला तुमचं भाषण आवडलं आणि खऱ्याच प्रकारे आपण एक एक धागा तयार करून आपण जे दोरखंड तयार केलंय त्या दोरखंडाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या कर्जत खालापूरचा सर्वांगीण विकास तरी आपल्याला करायचा आहे आणि ते करण्यासाठी आपल्या सर्वांची ताकद, सगळ्यांचा आशीर्वाद, सर्वांची शक्ती माझ्यासोबत असणं गरजेचं आहे. मी खोपोली शहरामध्ये आपल्याला सांगणार आहे, खोपोली शहरामध्ये आपल्याबरोबर असणाऱ्या सर्व जनतेला सांगणार आहे, सर्व मतदार बंधूंना सांगणार आहे, सर्व कार्यकर्त्यांना सांगणार आहे. मी आतापर्यंत सर्व ऐकून घेतलेलं आहे. आजच आपल्या एका कार्यकर्त्यावर खालापूर पोलीस स्टेशननी खोटा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला होता. ते कोणाच्या तरी दबावाखाली येऊन आपल्या एका युवक अध्यक्षावर तो दबाव गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला होता. मागच्या काळामध्ये आमच्या खालापूर तालुक्याचा अध्यक्ष संतोषजी महिमाने साहेबांच्यावर सुद्धा असाच ॲट्रॉसिटीला खोटा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला होता. परंतु आज त्यांची आपण मुजोरी तोडून टाकलेली आहे. यानंतर असा कुठला कोण दबाव करण्याचा प्रयत्न करील, अशी कुठली कोण आपल्यावर दबाव करण्याचा प्रयत्न करील, त्याला आपण कशाच तसं उत्तर देण्याचं या ठिकाणी काम करणार आहोत. माझ्या कुठल्याही कार्यकर्त्याच्या केसाला धक्का लागला तर सुधाकर घारे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, आज या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. कारण आजपर्यंत आपल्या ठिकाणी बघितलं असेल, आपल्या मतदारसंघामध्ये बघितलं असेल, फक्त आपल्या मतदारसंघामध्ये धमकावणं.
मारामारी, याचं पाय तोडा, त्याचं पाय तोडा, याला धमकावा, याला दाबा, याच्यावर केस करा, त्याला त्याच्यावर केस करा, हे आता खपवून घेतलं जाणार नाही. देवकर साहेब, तुम्हाला आता घाबरायची गरज नाही. आता सुधाकर घारे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी खऱ्या अर्थाने रस्त्यावर उतरलेले आहे आणि आपण आता खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं काम करणार आहोत. तर आपण सर्वजण आजपर्यंत माझ्या विश्वासावर आणि पक्षाच्या विश्वासावर, आदरणीय आप्पा असतील, आदरणीय भाई असतील, आदरणीय अशोक शेठ असतील आणि सगळे तालुका अध्यक्ष असतील, तालुका प्रमुख असतील, यांच्या माध्यमातून आपण सर्वजण काम करताय, आपली संघटना मजबूत करताय, आपला पक्ष मजबूत करताय. आपला संघटना मजबूत करण्यासाठी, आपला पक्ष मजबूत करण्यासाठी आपला जे जे योगदान लागेल ते ते योगदान आपल्याला या ठिकाणी दिलं जाईल असा मी आपला विश्वास देतो. आपण सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पाठीमागे ठामपणे आहे असाही विश्वास व्यक्त करतो. मी पुन्हा एकदा कमालभाई असेल, आमचे अनिसाताई पटेल असतील, मोहन शेठ केदारे असतील, चंद्रकांतजी देशमुख असतील, खेडेकर सर असतील, यांचा आज भव्य जाहीर प्रवेश आपल्यामध्ये होणार आहे. त्यांचा जाहीर प्रवेश, त्याला आपण आता त्यांचा प्रवेश देऊ, त्याला खऱ्या अर्थाने शुभेच्छा देऊ आणि त्याला खऱ्या अर्थाने कमालभाई आपण आपली कमाल दाखवावी आणि या खोपोली शहराचा विकास करण्यासाठी आपण आज आजपासून कामाला लावावं अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.